श्री गुरुदेव सेवा मंडळ हिरापुर येथे सामुदायिक प्रार्थना संपन्न. एक एप्रिल ते तीस एप्रिल ग्रामजयंती व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती अर्थात ग्रामजयंती निमित्ताने गेली पाच वर्षांपासून चिमूर तालुका ग्रामजयंती प्रचार व प्रसार समितीचे वतीने स्वयंप्रेरणेने तालुक्यातील अनेक गावांमध्ये प्रार्थना, चिंतन, राष्ट्रसंत साहित्य, श्री गुरुदेव सेवा मंडळ तत्वज्ञान, सर्व संत विचारांचा प्रचार सुरू आहे. यावर्षी दिनांक एक एप्रिल मौजा हिरापूर शंकरपूर येथे सामुदायिक प्रार्थना आयोजित करण्यात आली व प्रसंगी चिंतन ग्रामगीताचार्य सुधाकरजी पिसे सरांनी केले. ग्रामजयंती प्रास्ताविक गजानन ठाकरे यांनी केले तर रज्जुताई गजानन ठाकरे यांनी मनोगत व्यक्त केले. सर्व प्रचारक अरविंद देवतळे, आनंदराव कडूकार, प्रकाश गुहणे, टिकारामजी वाघमारे, रुपेश धारणे, दिलीप नन्नावरे, संजय ठाकरे, चरणदास पोईनकर, नितेश वाकडे, विलास दुधनकर, दयावंत जांभुडे यांनी परिचय दिला व आभार एकनाथजी आष्टनकर, दीपक बघेले यांनी केले. या सामुदायिक प्रार्थनेकरिता हिरापूर येथील पुरुष, महिला व मुली उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी Pundalik Gurunule, Vidarbha bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.